महाराष्ट्रभर कीर्तनकारांचं महत्त्व ज्यांनी समाजाला पटवून दिलं, ज्या मंडळीला कीर्तनाची आवड नव्हती, कीर्तनापर्यंत पोचण्याची संधी किंवा कीर्तनापर्यंत यायची काहीच लक्षणं नव्हती, अशा मंडळीला घरपोच कीर्तन ऐकत असताना वारकरी संप्रदायाचा जो साठा वाढत गेला आज कीर्तन ऐकणाऱ्यांचा, या खानदेश प्रांतात जे अगोदर सर्वांच्या परिचयातलं वारकरी चॅनल असेल भैयादादांचं, या भैयादादांनी तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाच्या हातात जो मोबाईल गेला, या मोबाईलमध्ये खानदेशी कीर्तनकारांचं जे महत्त्व वाढवलं, त्या महत्त्व वाढीच्या बाबतीत मी तर फेट्यासहित नमन करेल भैयादादा तुम्हाला, की जे कीर्तनकार कोणी ओळखले नसते किंवा कोणापर्यंत ओळख झाली नसती, तुमच्या माध्यमातनं बऱ्याच नाही तर लाखो कीर्तनकारांची झलक या वारकरी यूट्यूब चॅनलने झाली. मी तर पांडुरंगाजवळ एकच विनंती करेल की तुमचा हा सेट आणि तुमचं आयुष्य दिवसेंदिवस आमच्या आयुष्यातले काही दिवस तुम्हाला प्राप्त व्हावे आणि वारकरी संप्रदायाचं काम असंच चालू राहावं.